कार्यक्रम ठरवायचा आपल्याला, पण त्या बाईला हाका मारली पाहिजे रे.
बाईला आवाज दिला पाहिजे.
अरे का नाही रे?
पहिलं जे गाणं म्हटली,
चांगल्या बोळे म्हणते फक्त मागच्या.
चांगले बोले असा आवाज हे आवाज.
बरं, आता बाईला बोलून घेऊ का? अहो बाई, अहो बाई,
मी तर भोळी अडाणी कुकू, तुमच्या नावाचं लाल लाल कुकू कमाल लागेल.
तुझा न माझा जमलाय जोडा, पगार माझा हाय जरा थोडा, एवढ्यात भागल का?
काय रे? होत नव्हतं ते दिले तुम्हाला आणि काय पाहिजे का? तू काय हाड काय का काय हाड काय? होत नव्हतं ते दिले तुम्हाला आणि काय काय बाई गे केळी वाली मी सांगा तुम्हाला शोभल का? बाई गे केळी सांगा तुम्हाला शोभल का? बाई गे केळी वाली मी सांगा तुम्हाला शोभल का? बाई गे केळी वाली मी सांगा तुम्हाला शोभल का?
वा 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 बाई, शांत बसा, मालकी बाई आलेली आहे.
बोला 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 बोला.
नमस्कार नमस्कार बाई, आम्हाला तुम्ही ओळखलं असेल.
हा नमस्ते. आया तुम्हाला मी किती दिवसापासून ओळखते?
लय वर्षानंतर
लय दिवसापासून ओळखते. तुम्ही कोण? सगळे असे सगळे असे गावचे कार्यकर्ते.
गावचे कार्यकर्ते आहेत हे, सगळ्यांना ओळखा. हे सरपंच आहेत, तलाठी भाऊसाहेब आहेत, कोराटे भाऊसाहेब आहे आणि तिकडचे लेखक आहेत. आम्ही गावचे कार्यकर्ते म्हणून आपला परिचय काढू.
अरे बरोबर तुला अहो, मी ते मालती नारायणगावकर लोकनाट्य तमाशा मंडळ.
वा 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 बाई, अहो आम्ही गाडी घ्यायला आलोय.
बरं, माझ्या मुलीचा कार्यक्रम मराठी हिंदी गाणे ऐका. आता मग पब्लिकांना घाई झालेली.
ऐकलं बाई. हा ना.
विठाबाई भोमंग नारेगावकर मी यांची सर्व धाकटी काढले. निदान 35 वर्ष झाले मी पार्टी काढलेली. बाबू पाटीलना माझं सांगणे, संपूर्ण माझ्या आईचा पुतळा झाकलेला आहे. आज आमची ही तमाशा करण्याची तिसरी का चौथी पिढी आणि माझ्या आईचा धडधडीत पुतळा का झाकला? आज माझ्या आईने महाराष्ट्रात नाव गाजवलं नारायणगावचं. कोणी गाजवलं नाही, माझ्या आईनेच गाजवलं. मंगला बनसोडे ही माझी थोरली बहीण, संध्या माने माझी बहीण वारली, ही माझी बहीण. आम्ही खानदानी कलावंत आहे. आणि एकच बाबू पाट्यावर माझं मन नाराज झालं. मी बाबू पाट्यांना उद्या भेटायला जाणार आहे आणि बोलणार आहे, माझ्या आईचा पुतळा झाकला नाही पाहिजे. आज तुम्ही महाराष्ट्रात सगळीकडे नाव केलेलं आहे आणि तिच्या नावावर मी जगते. तीन तमाशे जगतात. कारण का माझी सून पण ग्रामपंचायत मधली माझी सून पण आहे. पण सुनाला पण मी सांगते की हात जोडून विनंती करून सांगते शुद्धाला की माझ्या आईचा पुतळा तिथं काहीच लागलं नाही पाहिजे, माझ्या आईचा पुतळा झाकायचा नाही. एवढीच तुमच्यापाशी पब्लिकापाशी मालती नंबरची हात जोडून कळकळीची विनंती आहे. आता मुलींना बोलून घेऊ, टाइमपास करायचा नाही. मुलींना
शून्यात वर आलेली कंपनी बालाजी साऊंड बोलते, सबको बोलते.
हा कार्यक्रम चांगला आहे रे.
एक नंबर कार्यक्रम
नाही नाही, ह्यो आपल्या गावाला न्यायचा आहे.
न्यायचा.
पण मला खरं सांग, तुला जनाची मनाची आपल्या चौघाला लाज आहे का?
काय रे, लाज वाटत नाही.
2-2.5 तास झाले तमाशा चाललाय.
तमाशा बघतोय.
त्या बाईने आपल्याकडे पैसे मागितले, आपल्या चौघा खायला तू खायला पाहिजे.
मागितले त्यांना दिला तर लाज तेवढं देऊ.
शे बाबा, काय काय करायला लागलाय. एक काम करतो, त्या बाईला उलटी पालटी करतो, मुन्शिपाल्टीत करतो.
काय ते कसं रिटून बोल.
खोटं बोल, आपल्याकडे पैसा बाय बदल टाकायचं, डोकं लाव काहीतरी.
पैसा नाही वजन टाकायचं. डोकं
तुझ्या इथं
बॉल फेकतो का केस काढून फेकतो?
काय घेतो तू?
काय फेकतो?
तुझ्या अंगावर काय पडले केस? बरं असू दे, ती बाई काय यायला आणतो तो पण
अहो बाई बाई
लय आतून बाहेर यायची बाई, लय त्रास झालाय काय रे भाऊ?
बाई या बाई बाहेर, बाई वाड्यावर या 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 या.
अहो बाई,
नमस्कार बाई. आवाज छान तमाशा बाई, आवाज
छान.
एक नंबर तमाशा बाई.
हो मग?
हॅलो, हा बोला.
2 ते 1.5 तास झाले बाई, आम्ही तुमचा कार्यक्रम बघतोय बाई.
काय बोलताय तुम्ही? आमचा 2 तास कार्यक्रम बघत होते.
हो बाई, 4-5 गाड्या आहे तुमच्या, मोठा तंबू बांबू आहे,
4-5 गाड्या आहेत, एवढा मोठा संच आहे, तंबू बांबू आहे.
तंबू बांबू आहे.
हो.
सध्या बाई लोकसंख्या किती तुमच्या?
सध्याला आमच्या कार्यक्रमामध्ये लोकसंख्या 100 लोकांची आहे.
किती?
100.
100.
हा.
एवढी लागतात
शरम नाही वाटत असं बोलायला?
कार्यक्रमाला बाई?
मग कार्यक्रमाचं नाव घ्यायचं पहिला.
काय बाई, तुम्ही आम्हाला ओळखलं नाही?
कोण तुम्ही?
अहो बाई, आम्ही गावचे कार्यकर्ते, तुमचा तमाशा बाई ठरवायला आलो आम्ही,
अगो बाई, तुम्ही कार्यकर्ते आहात? म्हणजे तुम्ही आमचा कार्यक्रम ठरवायला आले, तुमच्या गावाला न्यायचा.
ठरवायला. हो बाई, सध्या बाई तुमची बिदागी किती?
बरं बोला मग.
बिदागी
सध्या एका कार्यक्रमाची बिदागी 1.5 ते 2 लाख रुपये आम्ही घेतच असतो.
किती?
1.5 ते 2 लाख.
कशाला लागतात 1.5 ते 2 लाख?
का बरं?
याच्या बायकोला 500, याची बायको उसात येते.
ए तुझ्या आईचा फोन येतोय.
बापरे, ऐका ना, तुमची बायको ऊसात,
हा काय पाहिजे? वय समोर
ऊस जास्त प्रसिद्ध आहे इकडं. Once more.
किती बाई सुपारी?
1.5 ते 2 लाख.
कशाला लागतात 1.5 ते 2 लाख?
का बरं?
याच्या बायकोला 500 दिले, याची बायको उसात येते.
बादशाह
बरं मला सांगा, तुमची बायको ऊसात का जाती
खुरपायला खुरपायला माझ्या बायकोला 500 रुपये जर दिले तर बायकोसाठी उसात खुरपायला, याच्या बायकोला 300 दिले का याची बायको असते पुन्हा खाली काय
असं म्हणा ना. पुन्हा खाली कशा जाते हो?
नवऱ्याच्या हाताखाली.
बाई 1.5 ते 2 लाख लय मोठी रक्कम झाली बाई.
नाही नाही, ही रक्कम मोठी नाही. 100 लोक आहे भाऊ, प्रत्येकाच्या पोटा पाण्याचं बघावं लागतं आम्हाला. इथं रात्रंदिवस आम्ही घाम गाळतोय.
बाई उन्हातानाचे दिवस आहे, कष्ट करायला लागतात, तेव्हा पैसा घरात येतोय.
मग आम्ही पण कष्ट करतो. हा
आणि 1.5 लाख लय मोठी रक्कम झाली.
का बरं?
ए जास्त बोलू नको, लय बोलू नको.
का
जे गडी करू शकतो ते बाई करू नाही शकत
असं कोण म्हणतं? ए सोडून बोल, जे गडी करतो ते बाई करू शकत नाही.
असं कोण म्हणत?
आजकाल सध्याला बाईची संख्या जास्त पुढे गेलेली आहे, गडी माग पडलं.
काय करणार तुम्ही? मी जे बोलणार ते करणार, करणार.
मी तू जे सांगेल ते करल. हो हो करणार.
लावितात
हीच हात लावायचं काय अवघड आहे? हे लावला
लाव आग्या खिरखोड लावितात
तुझ्या बापाच्या बापाला सुद्धा मी घाबरत नाही. हे काय लावला हात?
लाव ये तर पारच खिरखोड लावितात.
लावला.
शेवटचं बाई बसशील बस बस लावितात.
आ नाही बसत. चल रे, जा रे. शरम नाही वाटत तुला? लाज नाही वाटत? मेल्या मुर्द्या नालायक बेशरम हलकट, तिथं हात लावायला होतो मला.
बाई सध्या जगाची उला घालते याच्यावर तर चालू आहे ना सगळी.
पॉइंट आहे. काय करणार आहे अजून तुम्ही?
तू जे सांगल ते करल मी.
काय करणार?
सांग ना.
मी उद्या ट्रक चालवेल, मी उद्या विमान चालवेल, मी उद्या झाडावर चढेल, मी उद्या भर चौकात उभे मुतल.
मी ट्रक चालवल, मी विमान चालवल, मी पण झाडावर चढल. नाही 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 नाही, आणि तुम्हाला वरडायची काय गरज नाही. जे जेंट्स करू शकतो ते लेडीज करू शकत.
नाही नाही, या बाबतीत आपण तुमचं नाही मान्य केलं, मी मान्य केले की नालेगाडी काही बोलायला लागले.
बघा ना, मग किती सहज बोलता बरं तुम्ही.
काय त्याला काय काही बोलायची काय पद्धत आहे काय?
हो ना, बघा तुम्ही बघा.
शाना शाना म्हणून पुढे आणले, फार शाने खाऊन बसले.
नाही मला तुम्ही सगळ्यांमध्ये सभ्य दिसता.
मग पण मला काय म्हणायचे, काय म्हणला यो खुशाल तुम्ही उभे मुद्दा
भर चौकात उभे आणि मुत्तर.
आज का असं बोलू नको.
हा
अरे ती लोकांची बाई आहे, त्याच्या गप्पा आहेत वाणी.
बघा ना, बोला.
बाई झोपून मुद्दा
शाना उठला मापट्यात मुतला.
येडे बाई ते येडे.
पण मला एक सांगा, हे मध्ये वच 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 करणारे आहे तरी कोण?
बाई तुम्ही यांना ओळखलं नाही?
नाही.
अहो बाई, महान पिक्चरचे डायरेक्टर. हे काय खराब लागत आहे का तुला?
बापरे, हे पिक्चरचे डायरेक्टर आहे.
बाई यांचे तीन महान पिक्चर गाजलेले.
कोणते कोणते?
पहिला पुष्पा 2, दुसरा चंद्रमुखी 2 आणि बाई तिसरा मर्डर 2 मर्डर.
हा हा हा,
35 कोटी गेले तिथे टेलरला.
कोणत्या पिक्चरला?
मर्डर 2
पण माझ्या तुला एवढे पैसे का घातले तुम्ही?
इम्रान हाशमी मुळे आम्ही
पण तुम्हाला खरं सांगू, मला बाहुबली 2 आवडला, चंद्रमुखी 2 आवडला, मला मर्डर 2 नाही आवडला ना.
असं का का बरं?
इम्रान हाशमीमुळं मला इम्रान हाशमी हिरो आवडत नाही.
तो कसा पाहिजे
मी त्याचे पिक्चर पाहिलेले, पिक्चरची स्टोरी अशी बाजूला ठेवतो, पिक्चरच्या हिरोईनला लय ओची करतो जी.
त्याचा अभिनयाचे पण
Okay baby, come on, yes.
याच्यामुळे तुला फोन घेऊन देत नव्हते कोणी. आता घेतलं की रातभर तेच बघतो का काही येड्यावाली बाई अभिनय तसा आहे.
बरं असू द्या, त्याचा अभिनय असू द्या. बोला.
पण मला काय माहिती, तुम्ही आता माझ्या भावाला म्हणले की तुमच्याकडे 100 लोक आहेत,
आहेत ना, 100 लोक आहेत, लेडीज भरपूर आहे.
त्याच्यामध्ये लेडीज वगैरे काय. मग मला काय म्हणायचे बाई, तुमच्या पोरीला आम्ही पिक्चर मध्ये काम जर दिलं तर
काय बोलताय तुम्ही? माझ्या पोरींना पिक्चर मध्ये काम देणार?
तुमच्या पोरीला आम्ही काम देणार, तुमच्या पोरीचं नशीब उफाळलं, फळलं नाही उफाळलं.
हा, माझ्याकडे मुली आहेत. आणि सांगायचं म्हणजे माझ्या मुली इंस्टाग्राम फेमस आहे.
जमलं जमलं, आमच्या आम्ही फेमस होतो. बोला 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 बोला.
बोलू मी माझ्या मुलींना? अगं मुलींना, या मुली माझ्या आहेत,
वा, नाही नाही, ह्या पोरी तुमच्या आहे.
या सगळ्या मुली माझ्या.
मग मला काय म्हणायचं, ह्या पोरी संघ जर पिक्चर मध्ये काम देणार आहे आम्ही, त्याच्यात काही बोललं चालेल का?
बोला बोला ना, माझ्या एका मुली संग बोला.
काय म्हणता
पण तुम्हाला सांगायचं म्हणजे ती माझी मुलगी बोलत नाही, नाही बोलत.
मग? काय
ती का बोलत नाही? ती प्रिन्सेस बाहुली आहे, बेबी डॉल.
म्हणजे बोट लावलं का लागत?
बटन दाबलं की चालूच होती.
बोला तरी आम्ही प्रयत्न करू बोलायचा.
बोलू अगं रुपाली,
नमस्कार बाई.
आस्तिक, मला ते शेवटचा शिला आवडलाय रे.
काय रे?
तिला परत करायला लावला. आईला पिची पिची पिची.
तुम्ही काय माझ्या मुलीची टिंगल लावली काय का?
मग ती अशी का करीत होती?
अहो तुम्हाला सांगताना सांगितलं होतं ती डॉल आहे.
नाही चांगली, पण बाकीच्या पोरी आहे का फेमस?
आहे ना. बोलू आशा उषा निशा.
बोला बोला. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नाही नाही, तुम्ही फेमस आहे आम्हाला कळलंय, पण मला काय म्हणायचंय, तुमच्या या बाकीच्या पोरी फेमस आहेत ना, तर आम्हाला काहीतरी रसिकांना काहीतरी वेगळं दाखवा.
हो आहे ना. काय अय्या, म्हणजे तुम्हाला आमचं पाहायचंय?
अयो <laughs> झोप येणार नाही मला, नका दाखवू, यांना सगळ्यांना दाखवा.
पाहुणा, अहो तुम्ही अर्ध्याच्या घरी अर्ध्याचा मागा, म्हणजे तुम्हाला आमची रील
अरे रील कसा पळत आला म्हणजे तो टायमिंग 1 2 3.
स्कूल के पीछे पीपल के नीचे, स्कूल के पीछे पीपल के नीचे, तेरा इंतजार करूंगा रे, गोरिया रे चली आना, दिल को ना तड़पाना.
काय नाका शंभर गाण्यासारख्या आणि काय तर म्हणे फेमस आहे तुमच्या पोरी.
ओय, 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 माझ्या मुलीला नाव नाही ठेवायची.
काय त्याचे तोंड आहे का फेमस साठी?
माझ्या इंस्टाग्राम फेमसच आहे.
अरे आपल्या गावा फेमस कशाला म्हणते?
कशाला?
अहो हे बघा एक नंबर काय ते तोंड आहे हो. हा? काही नाचत्या पोरीच्या घालवानी, एक दुसरी काय हरीण, एक माकडी खोकडी हशील, आणि ते बघा दोन नंबरची जशी काय मारती म्हैस.
का? होय, माझ्या मुलीला नावं नाही ठेवायच्या. तुम्हाला माहितीये का, मी माझ्या मुलीला काजू बदाम अक्रोड चारोळी खाऊन असं घट्ट कट्ट केलं की माझी मुलगी कोण आहे माहितीये का?
हा, हा.
लड्डू मुत्या.
ಲಡ್ಡು ಮುತ್ತನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ, ಲಡ್ಡು ಮುತ್ತನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ, ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನಿಯ ಬೆಳಕನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ ಅವರೇ ಲಡ್ಡು.
हे लड्डू मुद्दा आहे का कुत्रा टाकू बाई?
बोला.
तुमची पोर पडलं कुत्र्याने काही वळली मग
माझी मुलगी नाही वरडली. तुमच्या मुलाने माझ्या मुलीला अंगावर घेतलं, पडलं तर तो कुत्र्याला निवडला.
आईला होई असती तोही वाढला.
तिला म्हणाव दोन माझे कानाला गोळ फुटलं.
हो बाई, काय तुमची पोरगी फेमस कशाला म्हणलं गेलेलं आहे?
कशाला म्हणतात?
हे पाहिलं का पोरगा? ये बाई, ये ये ये, एक नंबरचा फेमस.
तुम्हाला खरं सांगू, मी याला इंस्टाग्रामवर पाहिले बरं का.
हा पाहिलं
पाहिले?
हा मग मी त्याला लाईक सुद्धा करते. पण जसं मी त्याला पाहिलं, मला कोणाची आठवण येते माहितीये का? गुली ग सूरज चव्हाण.
काय एका ठोक्यामध्ये मुळ्यात काढू का कोणी गत?
तू काय करशील रे?
मी काय करीन? मी मुळ्यात काढीन.
मुळात काढी तिच्या हात नाही सारी.
बरं, मला एक म्हणायचंय,
बाई
तुम्हाला काय येतं ते दाखवा.
बघायची तुम्हाला?
दाखवा दाखवा.
मी तुम्हाला कला बघायची.
हा दाखवा.
हा, दोघं टायमिंग 1 2 3 स्टार्ट.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे.
ओय ओय ओय,
आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उतारे, समझ नहीं आ रहा तुझे समझना चाह रहे लोग कौन है रे, नजर नहीं मैं खुद के बाहर है, नजर कैसे आएंगे नजर मर गई ले सारी माझी डेंजर है.
माईक पैसे माईक पॉइंट मध्ये पॉइंट मध्ये.
तो काय म्हणला कळलं का तुला? आई पण मला नाही कळलं, पण यांनी मोकार केलं नाही काहीतरी. हा
बाई, पागल झालाय का काय?
का बरं?
हा काय प्रकार?
ईश्वरकडे तो एवढ्या लोकांमध्ये माझ्या उडला.
बापरे, हे केव्हा घडलं?
हे आपण पाहिलं नाही, नाही पाहिलं. अगं बाई, लय पाहिलं, मजा वाटते. काय बाई असं असतंय का? कशा वाटली त्याला?
हा, ही कला मला नाही आवडली.
नाही आणि का बरं?
नाही, जरा असं बघण्यासारखं नाविन्य दाखवा मला.
ए, बाई काय करायला लागली? नाही लावली बघायची तुम्हाला.
दाखवा दाखवा.
एक नंबरची कला आहे.
कोणती?
हा ते बघा तुम्ही. 1 1 2 3 स्टार्ट.
दाखवा पटकन.
आस्तिक, ए आस्तिक, माझ्यापेक्षा बरं आहे तू.
काय रे?
तब्येत चांगला आहे यावर्षी. हा दोघं टायमिंग 1 2 3 स्टार्ट.
ते टायमिंग
तांबडी चामडी ही चमकते उन्हात, लका लका आधीचा पांढरा शर्ट खाकी पॅन्ट.
मला सोमवारी उपास आहे.
हा, ही मध्येच नका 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 करत कोण आली?
बाई माझ्या पिक्चरची हिरोईन ती चंद्रमुखी.
तुमच्या पिक्चर रे? बापरे, पिक्चर चालला का?
चालला चालला नाही का?
नाही, मला हे नाही आवडलं. मला एक सांगा जरा, असं नवीन पिक्चरचा हिरो दाखवा.
नवीन तुम्ही तो आता आलेला पिक्चर पाहिला का?
हा, कोणता?
केसरी.
KGF म्हणा, KGF म्हणा.
त्याचा हिरो कुठला होता?
Rocky bye.
तर आता आमचं काय आहे ठोकीन बाई.
कोणता? हे विचित्र नाव नाही वाटत का हो?
हे शर्ट उडतो आमच्यावर.
छी, बोलवा.
बघायची पाय ठोकेन.
टाइगर भी जिंदा।
पावणे दहाला लादी, दहाला लादी.
किस कलर की चड्डी पहने हो? हम्म, बता दो ना।
अरे नालायका आस्तिक, त्या पोरीने पर आपली आबरू काढली की ती म्हणते किस कलर की चड्डी पेनी.
काय म्हणते? तिला म्हणाव चड्डी नाही पिनी, मैं अंदर से भोंगळा हूं.
हा इथं आला का बाबा? हा
Balance balance balance.
My mobile not balance, outgoing no, incoming free.
Balance balance balance.
Balance.
तुझ्या मोबाईलला नाही बॅलन्स.
काय बॅलन्स?
काळजी करू नको.
काय रे?
हे चार पाच जणांसमोर मी तुला वाकवीन, हे एक खटी तुझ्या उडीन, 9 महिन्याचा बॅलन्स मारून देईन.
हॅलो.
आयला नाला का बॅलन्स झाला बॅलन्स.
ए डायरेक्टर. सुने. बघू देखो तोंड.
काय?
ए डायरेक्टर, तू केजीएफ पे कैसा आया रे?
हा. आलाय.
और आया तो आया, मेरे से पहले सुना को तूने मारा.
हा.
आणि गडुळाचं पाणी कशाला ढवळलं या नागाच्या पिल्याला?
गडुळाचं पाणी कशाला ढवळलं नागाच्या पिल्याला? ए, ए, याला बीपीच्या गोळ्या चालू आहे, त्याला कशाला नेती का?
होय, तुम्हाला डायरेक्टर केलं कोणी?
हो.
कोणी डायरेक्टर केलं?
माझ्या आईला चाललंय काय?
काय बाई, पिक्चरचे हिरो हिरोईन दाखवले, सगळे हवेने उडून जाणार आहे.
ए बाई, एक नंबरचा ऍक्टर होतो.
होय, तुम्ही बाहुबलीचा पहिला पार्ट पाहिला का?
मग
माझ्या भावाने भूमिका केली कालकीची. माझा भाऊ दट्टा कट्टा धष्ट पुष्ट.
त्याच्यामुळे दोन.
बोलू?
हा, बोला.
अरे कालकी.
उद्या
Nimda
Dozras telmi Hatta bushkat parikinim bomla Mohino zuku lohakwe unakasa Mino bizra sukuwe Min bahat
नाही, हे आता बस बोंबलत, बस बोंबलत.
अगं बाई, काय झालं माझ्या भावाला? आपू आपू.
बघा बघा, यात्रेत तो गांजा मागतोय.
आपू म्हणजे गांजा नाही, ती भाषा आहे तशी.
मग
माझा भाऊ पाणी खातो, लय हो दमलाय माझा भाऊ.
लय मोठी करणी केली नाही का त्यांनी?
ताजा पाणी.
ए, कुठं होता रे तू? कुठल्या जंगलातून आलाय? चालू नाही. सावकाश उद्याच्याला ठेवू.
Nimda Dozras telmi Hatta bushkat parikinim bomla Mohino zuku lohakwe Una kasta mino please chukuwe min bahatte saratrama mais pritim rimsa inkinim min mahatti chuhos rok namata sweet.
बाई, हो बाई.
ओ, तुम्ही माझ्या भावाला पाणी पाजलं कोणतं?
नाही, जास्त मारलं फिल्टर.
जास्त पाणी पिलं तोंड कसं वाकडं करेल?
हा, असंच करते.
बाई, फिल्टरच नव्हतं, त्याला माझा मूत पाजला.
मग? हट.
Tandane tane nane nane tandane tane nane nane.
ए, मरण ना ती आईला सगळ्या नाल्या गाडी परशेवर काय काय. बाई, नमस्कार म्हणून जाऊ द्या. आम्ही थोडी तुमची चेष्टा केली.
बरं तुम्ही ऐका, तुम्ही ही जी चेष्टा टिंगल मस्करी केली आणि ही कॉमेडी आपण रसिकासमोर सादर केली, ह्याच्यात काही नाविन्य नाही.
हा. हा. काय ना बाई.
रसिको, आजकाल 11-12 वर्षाच्या मुलाच्या हातात मोबाईल असतो, हे घरोघरी टीव्हीला पण बघायला भेटतं. आम्ही जी कला तुमच्या समोर सादर केली ही नाविन्य नाही, कारण आजकाल ही कला बघायला फक्त तमाशा ही जिवंत कला आहे आणि इथंच बघायला भेटते. कारण आता गौतमी पाटील त्यांच्या जोडीच्या बऱ्याच साथीदारांनी आलेल्या आहेत आणि त्यांचे डीजे शो निघलेले आहेत. प्रत्येक गावकरी 3-3 4-4 लाख रुपये देऊन गौतमी पाटीलचे आणि बरेच मुलींचे शो नेतात. मी काय तिच्या शो बद्दल वाईट बोलत नाही, पण त्यांचं कसं आहे, बटन दाबलं की गाणं डीजे चालू. पण ही जी जिवंत कला आहे ही फक्त तमाशातच बघायला भेटते. आणि ह्या ज्या कलाकारांनी तुमच्या समोर जी आता ही छोटी मोठी कला सादर केली तुम्हाला आवडली असेल तर इथल्या कलाकारांचं नारायणगाववाल्यांनी टाळ्यांनी स्वागत करा. नाही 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 नाही, गौतमी पाटील आमच्यासारखी कलाकार आहे, मी तिच्या आडवा आले नाही. कारण तमाशाला आता काही लोक कमी लेखायला लागलेले. तमाशा आता बरेच तमाशे हे संपत आलेले. का संपत आलेले? त्याला कारण फक्त डीजे शो आहे. ही जिवंत कला फक्त तमाशातच बघायला भेटती. किती रक्त आटून किती कष्ट जरी केलं तर काय काय तरुण पिढीला आता पसंत पडत नाही. तरुण पिढीला येडी वाकडी मुलगी जरी पुढे आली, पाय हलवून गेली तरी काय नाचली, खरं कलेची किंमत नाही राहिली. म्हणून फक्त मी नाव घेतलं. आणि रसिको, खरंच तुम्ही यांच्यासाठी टाळ्यांनी स्वागत केलं, आम्ही तुमचे आभारी आहोत. बरं एक काम करा, रसिकांचं ज्या गोष्टीकडे लक्ष लागले ते म्हणजे माझ्या मुलींची हिंदी मराठी गाणी.
धन्यवाद, धन्यवाद.